आमची नाशिकची पोरं पुण्याला जातात, बेंगलोरला जातात, दिल्लीला जातात. IT मध्ये एक्सपर्ट असणारी आमची मुलं नाशिककरांची ही दिल्ली आणि बेंगलोरला जातात. त्यांच्यासाठी साधं IT park देखील यांना इथं उघडता आलेलं नाही. आणि म्हणून नाशिकच्या समस्या प्रचंड आहेत. या समस्या प्रचंड आहेत आणि त्याला उपाययोजना करण्यासाठी उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रातली सत्ता बदलणं हेच नाशिककरांच्या हातात आहे. 3 जागा या विधानसभेच्या या शहरामध्ये आहेत आणि पलीकडे देवळाली चौथी जागा. या चारीच्या चारी जागांवर आपल्याला महायुतीचे सगळे उमेदवार पराभूत करण्याचं काम उद्याच्या निवडणुकीत करायचं.